आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा, विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय. नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे बावीस.
आरोपींना पकडण्यामागे सगळे व्यस्त आहेत. आपण आरोपी पहिले पकडू, हे आहेत कुठले ते पाहू. पोलिसांवर जसं सचिन म्हटलंय किंवा बाकी सगळे म्हणतात, आपण शंभर टक्के कारवाई करू, ती माझी जबाबदारी आहे. आता हे अचानक असं घडलं, एकाच दिवशी एका सकाळी पहाटे घडलं आणि मी स्वतः बोललो, जो कॉन्स्टेबलला पहिला फोन गेला इथं आल्यानंतर तो येऊन त्यांनी वरती कळवलं पाहिजे. तो कॉन तो कॉन्स्टेबल सस्पेंड करायला मी लावलाय.
तो कॉन्स्टेबल पहिला
कॉन्स्टेबल शंभर टक्के सस्पेंड होणार. पण आता तुर्तास आपण सगळेजण आरोपी पकडण्यामध्ये पोलिसांना जे काही सहकार्य लागेल तेवढं करा, कारण की ते पकडले गेल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. तर जे घडलेलं आहे मी पूर्णपणे
नाही, पण दादा माझं काय म्हणणं आहे का, मी तिथं गेलो का सकाळी पोलीस स्टेशनला, तर ते काय म्हणे ऍक्सिडेंट होईल. आता धरधर वार
आणि मग हे मी फक्त पोलिसांना मला करू द्या, पोलिसांना थोडं हाताळलं आणि सगळे सगळ्यांना कारवाई होईल. तर आज दिवस आरोपींना पकडण्यामध्ये आपण घालू, मग सगळे हे पोलिसांना सगळ्या कारवाई करतील. मी परत तुमच्याकडे येतो, परत तुम्हाला भेटेल.
हे अत्यंत दुर्दैवी घटना ही सकाळी चार वाजता पहाटे अशा प्रकारे चाकूनी वार करण्यात आले. खरं तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही. ही अचानक झालेली एक निर्घृण हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि चारच्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते. हा निरोप येता येता सहा सात वाजले तर दोन बॉड्या वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर सापडल्यात. एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतोय, तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहीत नाही, डॉक्टरांशी मी बोललो नाही. पण हे जे दोन लोक सी सी टी व्हीवर दिसतात ज्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावं ही दुर्दैवी बाब आहे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो. पण मला असं वाटतं की आज त्यावर राजकारण नको. जे घडलं ते दुर्दैवी आहे. दोन्हीही मुलं हे आम्ही शोधू राहिलो आणि हे कुठल्याही प्लांट मर्डर नाही, रँडम नशामध्ये धूत असलेले, हे व्हाईटनरचा जो नशा करतात त्याच्यामध्ये धूत असलेले हे मुलं असावे, कारण की रस्त्यात चालता तीन वेगळ्या वेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याला मारून त्याच्या खिशातून पैसे काढण्याचं जे कृत्य झालेलं आहे यामध्ये मला वाटत नाही की कुठलं याला जाती किंवा धर्माचा रंग असेल. हा विषय क्लिअर कट सायकोपॅथ किलर किंवा नशेच्या धूत असलेल्या माणसाने डोळे बंद करून रस्त्याला सापडलेल्या माणसावर केलेला हल्ला आहे. मला विश्वास आहे की दुपारपर्यंत हे दोन्हीही आरोपी आपल्या ताब्यात असतील आणि यासाठी पोलीस प्रशासन काम करायला तयार आहे.
तुम्ही गुन्हेगारीवर लक्ष केंद्रित केलं आहे, मात्र पोलिसांच्या कार्यपद्धतीवर आज अनेकांनी प्रश्न उपस्थित केले आहे.
मात्र शिर्डी पोलीस शिर्डी ग्रामस्थांची
पोलिसांना कळवण्यात आलं, त्यांनी ऍक्सिडेंट म्हणून दुर्लक्ष केलं. ऍक्सिडेंट असो किंवा खून असो, पोलिसांचं कर्तव्य.
नाही, यामध्ये जो कॉन्स्टेबलला पहिला फोन केला, साधारण माझ्या मते साडेपाचला पहिलं निरोप आला. साडेपाचला पहिला निरोप आल्यानंतर कॉन्स्टेबल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी बॉडी इथं पोच केली आणि ऍक्सिडेंट म्हणून जो रिपोर्ट केलं त्याला सस्पेंड करायला मी एस पींना लावलेला आहे. त्याच्यावर ताबडतोब कारवाई करून तो सस्पेंड केला जाईल, कारण की ज्याला ऍक्सिडेंट आणि मर्डरमध्ये फरक कळत नाही त्याचा पोलीस स्टेशनमध्ये राहायचा अधिकार नाही. पहिला मुद्दा. साडेपाचला आल्यापर्यंत, कारण की जसं म्हटलं पहाटेची वेळ होती आणि मग जेव्हा पहिला निरोप पोलिसांना आला तोपर्यंत जे उरलेल्या दोन बॉड्या होत्या, एक तर डेड बॉडी ती कृत्य साडेतीनला झाले का तीनला झाले हे पण अजून आपल्याला माहिती नाही. हे सीसीटीव्हीच्या टायमिंग अनुसार आपण टायमिंग मॅच करू आणि पोलिसांवरही कारवाई होईल, पी आयवरही कारवाई होईल, कारण की जो हलगर्जीपणा यामध्ये सकाळी दाखवला गेला, सकाळी सात वाजता मला जेव्हा निरोप आला तेव्हा सगळी यंत्रणा आपण कारणे लावली. मी एस पींनाही बोललेलो आहे, एस पी तासभरात तिथं पोहोचतायत, एल सी बीची टीम अराईव्ह झालेली आहे, सगळीकडून आपण पोलिंग करतोय लोक, कारण की आरोपी पहिले ताब्यातून आपल्याला यांची मानसिकता काय होती हे लक्षात आल्याशिवाय मला वाटतं याच्यावर भाष्य करणं चुकीचं राहील.
शिर्डी पोलीस
सीसीटीव्हीत काही झालंय का ही घटना?
सीसीटीव्ही मध्ये घटना कैद झालेली आहे. एका डॉक्टरांच्या हॉस्पिटलच्या सीसीटीव्ही मधून आता मला मोबाईलवर सीसीटीव्ही दाखवण्यात आला, ज्या पद्धतीने चाकू मारला गेला ते सगळं सीसीटीव्ही मध्ये आलेलं आहे. पण दुर्दैवाने ते लो क्वालिटी सीसीटीव्ही असल्या कारणाने चेहरे पण आपण जे शिर्डीमध्ये सीसीटीव्ही लावलेत नाईट विजनचे, त्याच्यामध्ये ते चेहरे स्पष्ट दिसत आहेत.
या घट
आपण त्यांचा शोध घ्यायला सुरू केलाय.
या घटनेची माहिती देणाऱ्या ग्रामस्थांना आणि तसेच नातेवाईकांना उडवडीचे उत्तर पोलीस अधिकार अधिकाऱ्यांकडून देण्यात आली. यावर पोलीस पी I वर कारवाई होणार का?
पोलीस पी आयवर कारवाई होणार, कॉन्स्टेबल सस्पेंड होणार, पण आज तपास यंत्रणेला आपण सहकार्य करू. आरोपी पुढे दुसरं अजून कृत्य करायला नको, कारण की हे कदाचित नशेच्या धुंदीमध्ये अजून काय करून बसतील, म्हणून आपल्याला ताबडतोब याच्यावर कारवाई करणं आवश्यक आहे.
तर शिर्डीतली वाढती गुन्हेगारी आहे, त्याला राजकीय राजाश्रय आहे, त्या त्याबाबत आपण कधी त्यासाठी काय करणार आहोत?
नाही
कारण इथं व्हाईटनरच्या गँग आहेत, रात्री बारा नंतरची शिर्डी म्हणजे अं, कधी मुंबईपेक्षा भयानक शिर्डी असते.
नाही आपण आता एवढे दिवस या सगळ्या गोष्टी मागं किंबहुना प्रयत्न केला, पण आता आपण ॲक्शन मोडवर जाऊन अजून अधिक कठोर कारवाई करू, जेणे की या पद्धतीने पण याला सगळ्यांची जोड लागेल. याला प्रसादालयाचं पहिलं हे सगळं बंद झालं पाहिजे. तुम्ही आत्ताही सकाळी पहा, नाश्ता पाकिटला जी गर्दी झालेली आहे, जी गर्दी होते सकाळी नाश्ता पाकिटासाठी, कुठले लोक आहेत, हे कोण आहेत? आणि म्हणून आता हा प्रश्न संस्थांना करावा लागेल. आम्ही ते करून घेणार. फक्त एकटं मी किंवा एकटं पोलीस प्रशासनाने काम करून होणार नाही. लोकांना इथं येण्याचं आणि बाहेरचे लोक इथं येऊन हे गुन्हेगारी करायचं कारण काय, याच्या मागं पण खोलवर आपण गेलं पाहिजे. पण जसं मी म्हटलो, आज ती राजकारणाची वेळ नाही. आम्हाला विनंती आहे सगळ्या आमच्या पत्रकार बांधवांना की आम्हाला आमचं काम आज आपण करू द्यावं. आरोपी निश्चित झाल्यावर आपल्याला परत आम्ही संपर्क करू.
दादा, साहेबांची शिर्डी ही आंतरराष्ट्रीय देवस्थान आहे. या ठिकाणी या शिर्डीचं स्वरूप जे आहे ते गुन्हेगारी कडे वळताना दिसत आहे आणि पोलीस प्रशासन ते कमकुवत असल्याचं वाटतंय का?
यामध्ये दुर्दैवाने ही गोष्ट पण आपण समजून घ्यावी की एक पोलीस स्टेशनवर प्रोटोकॉलचाही लोड आहे.
प्रेम फार कमी आहे.
हे आंतरराष्ट्रीय घट पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं रोज कोणी ना कोणीतरी मंत्री, माननीय कोणी न्यायाधीश असतील किंवा अनेक व्ही आय पी लोक येत असल्यामुळे एकच पोलीस स्टेशन, त्याच्यावर क्राईम आणि प्रोटोकॉल. म्हणून आम्ही गेल्या तीन वर्षापासून हा विषय मांडला होता की प्रोटोकॉल संदर्भात सेपरेट पोलीस स्टेशन आणि सेपरेट कॉन्स्टेबल गाड्या देण्यात याव्या. पण आता ती मागणी एक आठवड्यात आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे मांडून मंजूर करून घेऊ. हे अनेक वर्षाची मागणी होती, पण आता ती आज पूर्ण होईल. आता आम्ही लवकर ताबडतोब त्या मागे लागणार आहोत.
शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर त्रेपन्न ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे तीन, एकशे छब्बीस, तीनशे नऊ, तीनशे अकरा, तीनशे बारा भारतीय न्यायसंहिता तसेच धारा चार बटा पच्चीस आर्म ॲक्ट याप्रमाणे दर्ज करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ होता ते कर्डोबा नगर येथे आहे आणि याच्यामध्ये जो विक्टीम आहे ते सुभाष घोडे म्हणून आहे, ते आपले शिर्डी संस्थानमध्ये परमनंट एम्प्लॉई होतं. तसेच दुसरी एफ आय आर दर्ज करण्यात आलेली आहे ते आपल्या राहता पोलीस स्टेशन अंतर्गत दर्ज करण्यात आलेली आहे. एफ आय आर नंबर चौवन्न ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा एकशे तीन, एकशे छब्बीस, तीनशे नऊ, तीनशे अकरा, बारा भारतीय न्यायसंहिता तसेच धारा चार बटा पच्चीस आर्म ॲक्ट. त्याच्यामध्ये हा जो घटनास्थळ आहे साकुरी शिव आहे, ते आपला जे राहता आणि शिर्डी पोलीस स्टेशनचा जो शिव आहे तिथे ही घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये जो विक्टीम आहे त्यांचं नाव नितीन कृष्ण शेजूळ, हा पण आपले रक्षक म्हणून, सिक्युरिटी म्हणून ते शिर्डीमध्ये जे संस्था, शिर्डी संस्थांमध्ये जे सिक्युरिटी आहे त्याच्यामध्ये कंत्राटी कामगार होता. तिसरी जो व्यक्ती आहे ते गंभीर स्वरूपाने जो घायल आहे त्यांचं नाव कृष्णा देरेकर आहे. हा जो घटना घडली होती ते श्रीकृष्ण नगर एअरपोर्ट रोडला घडलेली आहे. त्याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे त्यांच्यावर शस्त्रक्रिया झालेली आहे, अजूनही ते शुद्धीवर नाही. त्यांची एफ आय आर नोंदवण्याच्या काम सुरू आहे. हे तिघे जे घटना आहे ते वेगळी वेगळी ठिकाणी घडलेली आहे, लेकिन हा जो पूर्ण जे त्यांचा जे दायरा आहे ते दीड ते दोन किलोमीटरचे दरम्यान ते घडलेली आहे. आणि त्यांच्यामध्ये आम्ही जे प्रारंभिक जाँच केली त्याच्यामध्ये दोन अनोळखी इसम मोटरसायकलवर ते दिसत आहे, त्यांनी हे घटना केली आहे. ते जो आरोपी आहे त्याच्यामध्ये एक आरोपी आमच्या ताब्यात आहे आणि दुसऱ्या आरोपीचा शोध सुरू आहे.
सर, हिंदी में काय मोटिव्ह काय मोटिव्ह आहे यात असं काही समोर आलंय?
एक मिनिट.
याच्यामध्ये काय आता आपला जो तपास सुरू आहे, प्रारंभिक जाँच वगैरे सुरू आहे, त्याच्यामध्ये आता इन्व्हेस्टिगेशन सुरू असल्याने आता सांग सांगता येणार नाही.
मात्र आरोपींचं काय बॅकग्राऊंड आहे काय सगळं?
त्यांचा रेकॉर्ड वगैरे शोध घेण्याचे काम वगैरे सुरू आहे. त्यांचा रेकॉर्ड वगैरे एकदा झाला तो आपण नंतर आपल्याला कळवू.
दोन दिवसांपूर्वी दोन दिवसांपूर्वी सदर आरोपींबाबत तक्रार देखील दाखल करण्यात आली होती, मात्र ते घेण्यात आले नाही असं सुद्धा सुजय विखे यांनी आता सांगितलं.
ज्या हमारे
तर नेमकं काय?
नाही नाही याच्यामध्ये मी ते चौकशी करतो, अशी काही सूचना माझ्यासमोर आलेली नाही.
ज्या पद्धतीने आपण.